Friends, welcome back to स्वराची दुनिया. आणि हे बघा किती पाणी भरलंय. असा मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय की रिक्षाला अक्षरशः चालायलाही जागा नाही आणि खूप असं तुडुंब असं पाणी भरलेलं आहे. बघा पाणी बघा, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सांगितलेला आहे आणि पाणी असं उडतंय जाम. बघा गाडी फसली त्याच्यानंतर. हे बघा एवढं पाणी भरलंय, तुडुंब पाणी आहे. रस्ते असे मोकळे नाहीयेत. बाबा बाबा, आमच्या रिक्षामध्ये अर्धी रिक्षा मला वाटतं पाण्याने भरल. घरापर्यंत जास्तपर्यंत तरी ते पाणी कमी व्हायला पाहिजे. घरी जायचे, रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि चाललोय आम्ही, चाललोय. काहीच दिसत नाही, काळोख झालेला अक्षरशः, तुडुंब पाणी असं भरलंय. चला 10 वाजलेले आणि एवढं पाणी आहे ना, एवढा पाऊस पडतोय की विचारूच नका. आम्हाला बाहेर जायचं होतं, बाहेर जाऊन आलोय स्वरा आणि मी, पण आहे ना एकही रिक्षा भेटेना आणि बस पण नाही. खूप खूप पाऊस, मुसळधार पाऊस. आता देवाच्या कृपेने कशी तरी रिक्षा भेटली आहे. आता आम्ही घरी जातोय. चला, पाणीच पाणी सगळीकडं. 2 दिवस अलर्ट सांगितलेला आहे मुंबईमध्ये की पाणी खूप असणार आहे, पाऊस खूप असणार आहे.